सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक tarbug रोडवरील संदीप फाउंडेशनच्या आवारात मधमाशांचे पोळे अचानक वरून खाली पडल्यानं सोळा विद्यार्थी गंभीर जखमी झाल्याची घटना काल मंगळवारी दुपारी चार वाजच्या सुमारास घडली. या हल्ल्यात पंधरा ते वीस विद्यार्थी जखमी झालेले आहेत. सर्व जखमींना अशोकनगर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. त्यापैकी दोघांच्या डोळ्यात आणि कानात मधमाशांनी चावा घेतल्यानं त्यांची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान काल सायंकाळी या घटनेचा व्हिडिओ सोशल माध्यमांवर व्हायरल झालेला असून तो नाशिक न्यूजच्या हाती लागलेला आहे. महाविद्यालयाच्या एस बिल्डिंग क्लॉक टॉवरजवळ मधमाशांनी विद्यार्थ्यांवर हा हल्ला केलेला आहे. या हल्ल्यात पंधरा ते वीस विद्यार्थी जखमी झालेले असून दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.